सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? मस्त आहात ना? तर मस्तच राहा. मी भाग्यश्री तुमचं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज क्लिनिकला लवकर निघतीये आणि आज वेदाची स्कूल पण चालू होणार आहे. तर तिथं आवरून ठेवलं होतं, कपडे वगैरे काढून ठेवले, टिफिन वगैरे भरून ठेवलं आहे. तर आता तो गेला आहे क्लासला, तर आता मी पण निघणारच आहे, निघतीच आहे म्हणजे. तर आज बऱ्यापैकी पसारा तसंच आहे, कारण आज खूप लवकर बोलवलं होतं म्हणून. तर बघू क्लिनिकचं काही शूट करता आलं तर नक्की शूट करेल. चला, एक दोन एक दीड दोन दिवसापूर्वी मी तुम्हाला सांगितलं होतं ना, जी सर्जरी करायची होती तर ती ह्याच पेशंटची करायची होती. तो जो टीथ होता ना, विस्डम टूथ, तो रिमूव्ह करायचा होता. तर सर आले होते, तर सरांनी टूथ रिमूव्ह केला. हा जो आहे हा दाताच्या वरचा क्राऊन आहे आणि हे जे दोन आहेत ना, तर हे दाताचे मुळं आहेत. एक कर्व होता, तुम्हाला दिसत असेल थोडासा, तर ते सर्जिकली झालं. सरांनी स्टिचेस वगैरे टाकले आणि हा तो टूथ होता, हे खाली दिसत असेल तुम्हाला ते मूळ असं कर्व आहे ते.
करून आले आणि जेवण वगैरे झालं.
आणि त्यानंतर घरी आल्याच्या नंतर परत खूप क्लिनिंग बाकी होती आज.
तर आता आलेलं आहे पाणी, तर आता पाणी वगैरे भरून घ्यायचं आणि विचार चालले.
हे थोडेसेच भांडे आहेत, पण मला ह्याचे पेपर वगैरे चेंज करायचे आज, असं चाललंय माझं. तर बघूयात, सिंगल रूम आहे तर पसाऱ्याकडे इग्नोर करा. तर बघूयात आता काय होतंय. घेते आवरून पटपट. चला, करायचं होता फॅन क्लीन करून घेतला, जाळ्या वगैरे काढल्या आता घरातल्या. आता गुरुवार मार्गशीर्ष येतोय, तर मग आता दिवाळीलाच आवरलं होतं, पण काय जाळ्या तर सारखेच होत राहतात. छोटीच रूम आहे पण तरी पण सगळं क्लीन ठेवावं लागतं. चला आवरून घेते आता, मला हे पेपर वगैरे चेंज करायचे, पाणी भरायचे. हे खूप मी फास्ट फॉरवर्ड केले, कारण आहे ना पूर्ण व्हिडिओ जर तुम्हाला दाखवायचा म्हटला ना, त्याला कमीत कमी मला हे सगळं आवरायला दीड पावणे दोन तास लागले होते, तर व्हिडिओ खूप लाँग होऊन गेला असता, म्हणून मग मी ते फास्टमध्ये दाखवते. आता मार्गशीर्ष असंही चालू होणार आहे, तर मग घरामध्ये क्लिनिंग थोडीफार करायला पाहिजे. आता पूजा तर मी मांडत नाही, कारण मला जागा नाही आहे पूजा मांडायला. पण ह्यावेळेस माझं असं चाललं आहे की फ्रीजवर आपण म्हणजे बघूयात, मांडता आली तर मी नक्की मांडेल पूजा, नाहीतर दरवेळेस काय होतं दीदी करते, मग दीदी पूजा वगैरे मांडते तर मी खाली जाऊनच पूजा करते. पण आता ह्यावेळेस मला असं वाटतंय की करावं म्हणून, आणि जागेअभावीच माझ्या बऱ्यापैकी माझ्या सेवा होत नाहीत, महाराजांच्या म्हणा स्वामींच्याच काही सेवा होत नाहीत. किंवा आता किती दिवसापासून जे माझं पेंडिंग आहे, मला वैभवलक्ष्मीचं व्रत करायचं आहे, पण जागा नाही म्हणून मग मी करत नाही. तर रूम मोठी घ्यायला काही प्रॉब्लेम नाही, पण काय होतं जॉबला वगैरे जायचं असेल ना तर एवढं सगळं मॅनेज करणं आवरणं पॉसिबल होत नाही, कारण खाली दीदीचं घर खूप मोठं आहे, मी तिचे हाल बघते, खूप त्रास होतो सगळं क्लीन करून सगळं आवरून जायचं म्हटलं ना.
मग खूप त्र दमायला होतं. परत क्लिनिकला गेल्यावरती पण कंटिन्युअस पेशंट्स असतात, म्हणून मग असं वाटतं की जाऊ देत, आपलं होतं मॅनेज, होतं ॲडजस्ट, तर ठीक आहे ना, कशाला एवढं मोठे घेऊन तरी काय करायचं असं वाटतं. पण कधी कधी परत असं होतं की काही सेवा करता येत नाही, काही आवडत म्हणजे काही नीट व्यवस्थित ठेवता येत नाही, सामान पण जास्त किती पण मॅनेज करून ठेवलं ना तरी इकडे तिकडे होतच. तर ठीक आहे, आता चालायचं. बघू तरी ह्यावेळेस माझी खूप इच्छा आहे की जे काही गुरु गुरुवारचं उपवास असतील किंवा जे काही गुरुवारचं व्रत असेल ना तर ते करायचं. तर मी जर तर पूजा वगैरे कधी केली तर मी नक्की तुमच्यासोबत शेअर करेल. आणि आत्ता रिसेंटली दिवाळीला आवरलं होतं तरी पण इतका पसारा झाला आहे. छोटीच रूम आहे तरी पण जाळ्या वगैरे सारख्या मी सारखी काढतच राहते तरी पण होऊन जातात. आणि भांडे माझ्याकडे एवढेच आहेत, मी सगळे भांडे भरून ठेवलेत, जेवढे मला पाहिजेत जेवढे मला लागतात मी तेवढेच वरती ठेवले, कारण मला भांड्यांचा खूप कंटाळा आहे, मला खूप जास्त भांडे आवडत नाही. मेन म्हणजे मला घरात जास्त पसाराच आवडत नाही, त्यामुळे मी जेवढे मला पाहिजे मी तेवढेच वरती ठेवलेले आहेत. मी काय खूप असं जास्त लई काढून नाही ठेवलेले. काय करणार, दोघंच तिघंच तर जण असतो आम्ही, त्यातला पण वेदा तर खालीच असतो आईकडे, त्यामुळे मग काय म्हणून मग लागतच नाही. त्यासाठी मग बाकीचे सगळे भरून ठेवले. दिवाळीच्या पिरियडमध्ये तर मी खूप सारे भांडे भरून ठेवले आणि आता जे काही लागणार आहे तेच ठेवले. आता यातले पण तुम्हाला मी नंतर दाखवेल. मी खूप सारे भांडे जे होते, जे ताटं होते ना, डिश प्लेटी वगैरे, तर मी त्या खूप साऱ्या खाली दिल्यात, कारण दिदीचे बऱ्यापैकी भांडे माझ्याकडे आले होते वरती. तर छान इकडे रॅक वगैरे क्लीन करून घेतलं, पुसून घेतलं आणि जाळ्या वगैरे तर काढून घेतल्या होत्या मी आधीच. पाणी वगैरे मी भरून घेतलं होतं आणि सगळं घर आवरलं, म्हणजे सगळे आवरून मग नंतर हा सगळा पसारा काढला होता. तर मग पेपर वगैरे सगळे कट वगैरे करून घेतले आणि पेपर वगैरे टाकले. यातले बरेचसे भांडे मी परत घासून लावलेत, ते काही तुम्हाला शूट करून शूट केलेलं दाखवलं नाही, पण यातले खूप सारे भांडे जे आहेत ना ते मी सगळे स्वच्छ केले, घासले आणि मग लावले. तर आता मार्गशीर्ष चालू होईल तर परत नंतर क्लिनिंग करायला वेळ जसा भेटतो, कधी कधी पेशंट्स खूप असतात मग टाईम भेटत नाही, तर बघूयात तरी पण काय होतं. किचन खालचं पण सगळे सामान काढलं, सगळा पेपर वगैरे चेंज केला. तर परत सगळ्या वस्तू काढायच्या आणि लावायच्या, खूप टाईम जातो. तर मला जितकं जितकं पॉसिबल झालं ना तर तितकं तितकं मी आवरून घेतलं. बऱ्याचशा गोष्टी चालल्यात की कपाट पण चेंज करायचं, पण बघू कधी त्याला योग येईल मी सांगू शकत नाही, पण ज्यावेळेस येईल त्यावेळेस नक्की तुम्हाला दाखवेल. तर चला, आता सगळं किचन आवरून झालं आहे. आता हा किचनवरचा पसारा आहे, ह्याचे ताटे आहेत हे घासायचे, बाकी सगळे स्वच्छच होतं तरी पण सगळं आवरून घेतलं. पेपर चेंज केले खालचं पण किचनच्या.
आता घरातला हा सगळा पसारा आहे तो आवरायचा आहे. सगळा राडा झालाय घरात. बेड पण आवरला होता तरी परत पसारा झाला. चला तर आता आवरून घेते मी आणि मग भेटते. भांडी पण खूप पडलेत. आता थोड्या वेळाने वेदाला आणायला जायचे. तर आता वेदाला आणायला गेले तर बघू तिथला व्हिडिओ शूट करता आला तर करेल, कारण आज सगळ्यांच्या दिवाळीनंतर स्कूल ओपन झाल्यात. तर बघूयात आता काय. चला आता सगळं आवरलं, पाणी बिणी भरून झालं. आता हा आकाश कंदील आहे जो फोल्ड करून ठेवून देते. आता दिवाळी झाली जसं आहे तसाच आहे नवीनच्या नवीन, तर तो फोल्ड करून ठेवून देते. ही साडी आहे जी पिको फॉल करायची. सगळं आवरलंय. आता वेदाला आणायचा टाईम होत आलाय. तर आता पहिलं मी त्याला चहा ठेवून घेते आणि मग आणायला जाते. चहा बनवायचं आणि मग आणायला जाते आवरून. चला तर चहा वगैरे करून झाला आता आणि आता वेदाला आणायला जायचे. क्लचर लावलंय पण तो कसा बसलाय मला काही दिसत नाही. मग आरशात बघितलं पण छान बसलाय. तर आता वेदाला आणायला जायचा टाइम झालाय. चहा करून ठेवलेला होता. तर चला बघूयात वेदाचा आजचा पहिला दिवस कसा होता. तर दिवाळीनंतर पहिल्यांदा आज स्कूल बऱ्याच दिवसांनी ओपनिंग झालं होतं, म्हणजे कमीत कमी वीस दिवस सुट्टी असती. तर आता बघूयात आता पहिला दिवस आजचाच कसा होता. आम्ही गेलो होतो आणायला. संध्याकाळी यायच्या टायमिंगला तर फार गर्दी असते. ही वेदाची school, Veda Nirmal Penthili English medium school. ह्या स्कूलमध्ये आता जे पिंपरी चिंचवडचे आहेत त्यांना बऱ्याच जणांना माहिती असेल ही शाळा. वेदाची सगळ्यात छान सवय अशी आहे की तो स्कूलमधून आला ना शूज वगैरे त्याचं जे काही सामान असेल तर ते व्यवस्थित ठेवतो.
कसा होता स्कूलचा दिवस आजचा?
चला त्यालाच विचारूयात कसा होता आजचा स्कूलचा दिवस.
हसला?
का बरं मजा आली? चला कपडे चेंज करा. काय करतो? आता आलो आम्ही शाळेतून, त्याला घेऊन आले मी. त्याला चहा देते आणि मग मी पण निघते कामाला. आता सगळं आवरलं आणि आता क्लिनिकला आता बऱ्यापैकी पेशंट आहेत सगळे दिलेले. हे ट्रेस लावलेत, हा एक्स्ट्रॅक्शनचा आहे, हा रूट कॅनलचा आहे, हे रोटरी.
हे सकाळी आज रूट कॅनल केलं होतं एका पेशंटचं. आणि त्यात की काही झालं ना, काय कितीही काम असलं तरी आपले नखरे काही कमी होऊ द्यायचे नाहीत. आरसा दिसला की थोबाड वाकडं करायचं चालूच होतं. तर <laughs> रोज त्या आरशात मी आल्यावर मला हेच काम असतं पाहायचं.
मला शूट करायला जमलं तर नक्की करेल, नाही तर मग राहिलं. चला.
तर घरी आल्याच्या नंतर संध्याकाळी मस्त छान पिठलं भाताचा बेत आखला, मस्त छान जेवण बनवलं. आणि व्हिडिओ माझ्याकडून आहे ना उभा शूट झाला, आडवा शूट करायचा तर इग्नोर करा. तर असा होता आजचा दिवस. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. तुमचा सपोर्ट माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. आणि या सगळ्यांनी जेवायला असेच छान छान व्हिडिओ पाहायचे असतील तर चॅनलला लाईक करा. तुम्ही जितकं लाईक कराल तेवढा व्हिडिओ पुढे लोकांपर्यंत पोहोचेल. तर व्हिडिओला शेवटपर्यंत कनेक्ट राहिल्याबद्दल मी तुमचे मनापासून आभार मानते आणि तुमचा सपोर्ट, प्रेम मला असंच राहू देत. तर सगळ्यांना बाय आणि सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.